तर मित्रांनो, आज माझ्यासोबत आहेत रोहन सर. मागच्या व्हिडिओमध्ये पण रोहन सरांना तुम्ही बघितलंच होतं, सगळ्या गाड्याचे डिटेल सरांनीच आपल्याला शेअर केल्या त्या. तर welcome Rohan sir, चॅनलवरती स्वागत आहे माझ्या.
नमस्कार सर, काय
आणि मागच्या व्हिडिओवरती लय प्रेम मिळालं, लय लोकांनी गाड्या घेतल्या, मला मेसेज सुद्धा पर्सनली केले लोकांनी.
मागच्या व्हिडिओसाठी सर तुम्हाला भरपूर विजिट झाले शोरूममध्ये कस्टमरचे 5 ते 6 बुकिंग पण झाले आपले त्या.
हा, क्या बात आहे, क्या बात आहे.
हां
याच्यातून हे कळतं मित्रांनो की प्राइस रेट तगडा होता दुकानाचा, म्हणून एक 5-5 6-6 गाड्या एका व्हिडिओवरून सुद्धा सेल आउट झालेल्या आहे. आज पण आम्हाला तीच प्राइस रेट मिळणार.
हो सर, कधी या तुम्ही, 12 महिने आपल्याकडे काय प्राईस रेट तुम्हाला कधी कमी मिळणार तुम्हाला कधी सर या कधी.
12 महिने आपली पब्लिक खुशच होणार, बरोबर? आणि किती वर्ष झाले आपल्याला या शॉपला?
हे आपलं सर 1996 पासून आहे आपलं मार्केटमध्ये आपलं
अच्छा, जवळपास एक 29-30 वर्षाला झालेले आहेत.
29-30 वर्ष आले पूर्ण.
आणि ब्रांच किती आहेत आपल्या?
ब्रांच आपल्या आता सर सध्या तुम्हाला कोथरूडमध्ये 2 आहेत, एक पेट्रोल बागेजवळ आहे, एक म्हात्रेपूल DP रोडला एक आहे आणि एक सातारा रोडला एक आहे आपल्या ब्रांच.
क्या बात आहे मित्रांनो, एक 4-4 5-5 ब्रांच जर का शॉपचे होत असेल आणि जवळपास एक 30 वर्ष जर का एक शॉपला होत असेल भामा मोटर्स मित्रांनो, पुण्यामध्ये एक जानमाना दुकान आहे मित्रांनो. भरपूर लोकांनी कस्टमर बेस तयार केलेला आहे, कस्टमरचं मन जिंकलेलं आहे. का फक्त प्राइस रेट आणि ज्या प्राइस मध्ये त्यांनी गाडी दिलेली ती सुद्धा वेल मेंटेन गाडी आहे मित्रांनो. तर नक्की तुम्हालाही तुमच्या स्वप्नातली गाडी कुठे चार पैसे वाया न जाता तुम्ही खरेदी करू शकता भामा मोटर्स वरून. तर जास्त वेळ न घेता बघूयात आपण गाड्यांची प्राइस.
तर तुमच्या आज आपण घेऊन आलोय ट्रेंडिंगमध्ये ऑल्टो 800 CNG गाडी, 2019ची गाडी, 30,000 किलोमीटर चालली फक्त तुम्हाला.
क्या बात आहे. आणि company fitted CNG आणि प्राइस
ती मिळणार company fitted CNG तुम्हाला. प्राईस मिळणार आहे तुम्हाला फक्त 3,15,000 रुपयामध्ये, फक्त थोडंफार कमी जास्त होईल तुम्हाला.
त्यातल्या त्यात मान सन्मान. क्या बात आहे मित्रांनो, 3,15,000 रुपयात company fitted CNG single owner, ते पण 12 पासिंग मध्ये घेऊन जा मित्रांनो.
2013ची गाडी आहे, CNG model आहे, 90,000 किलोमीटर चालली आहे, ती मिळणार आहे तुम्हाला फक्त 2,60,000 रुपयाला. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून आपल्याकडं लेटेस्ट मॉडेलमध्ये पण CNG आहे, 18, 19, 20 या मॉडेल्समध्ये मिळतील तुम्हाला, पेट्रोलमध्ये पण आहे, वॅगनरमध्ये स्टॉक भरपूर आहे, डिफरंट कलरमध्ये आहे तुम्हाला.
वॅगनर मध्ये अजून पण आपल्याकडं मॉडेल आहेत, कलर पण डिफरंट डिफरंट मिळतील.
7-8 गाड्या आहेत आपल्याकडे मॉडेल्समध्ये.
क्या बात आहे मित्रांनो, वॅगनर हिच्या व्यतिरिक्त पण एक 4-4 5-5 वॅगनर आहेत, त्या पण तुम्ही विचार करू शकता, नक्की व्हिजिट करा.
2022ची गाडी आहे, ZXi plus model, top model, ही मिळणार तुम्हाला फक्त 4,85,000 रुपयामध्ये.
क्या बात आहे, ते पण न्यू लुक मध्ये.
न्यू लुकमध्ये गाडी आहे, push button start, top model आहे गाडी.
क्या बात आहे मित्रांनो, सेलेरिओ आहे ते पण न्यू लुक मध्ये, त्यातल्या त्यात 12 पासिंग मध्ये सुंदर अशी गाडी मित्रांनो, विचार करू शकता तुम्ही. ते पण प्लस वेरियंट आहे, टॉप मॉडेल आहे.
ही ह्युंडाईची सँट्रो आहे तुम्हाला, CNG 2019ची गाडी, मिळणार आहे तुम्हाला फक्त सर 3,70,000 रुपयामध्ये.
क्या बात है,
कंपनी फिटेड CNG आहे तुम्हाला.
क्या बात है. 3,70,000 रुपयात कंपनी फिटेड सँट्रो मित्रांनो, ते पण मॉडेल कधीच आहे?
2019.
19ची गाडी घेऊन जा मित्रांनो.
2018ची गाडी ऑटोमॅटिक टियागो मिळणार आहे तुम्हाला फक्त 4,20,000 रुपयामध्ये.
सिंगल ओनर,
सिंगल ओनर गाडी आहे. 2011ची पेट्रोल गाडी पोलो आपल्याकडं विथ सर्व्हिस रेकॉर्ड, 50,000 किलोमीटर चालली गाडी फक्त.
जेन्युइन.
जेन्युअन. ती प्राईस सर तुमच्यासाठी आपल्याकडे फक्त 2,25,000 रुपयामध्ये तुम्हाला.
प्राइस काय राहणार? क्या बात आहे, 2,25,000त पोलो लवर मित्रांनो आज खुश होणार.
SUV सेगमेंटमध्ये तुम्हाला नेक्सॉन ऑटोमॅटिक मिळेल तुम्हाला पेट्रोलमध्ये. ती मिळणार आहे तुम्हाला फक्त 5,75,000 रुपयामध्ये सर.
क्या बात है, क्या बात आहे. 5,75,000 रुपयात ऑटोमॅटिक मध्ये गाडी मिळते मित्रांनो तुम्हाला. नेक्सॉन घेऊन जा मित्रांनो.
ही अजून एक सँट्रो आपल्याकडे 19ची स्पोर्ट्स मॉडेल आहे.
हा,
ही पण तुम्हाला CNG गाडी मिळणार आहे फक्त 3,85,000 रुपयामध्ये, 19ची गाडी.
Company fitted.
Company fitted CNG.
क्या बात आहे मित्रांनो, 4 लाख रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला दोन दोन कंपनी फिटेड सँट्रो आपल्याकडे आज अवेलेबल आहे मित्रांनो.
ही छोटी गाडी तुम्हाला सिटीसाठी म्हणजे नॅनो, 2015ची गाडी ही. ही मिळणार तुम्हाला फक्त 1,25,000 रुपयामध्ये तुम्हाला. पॉवर स्टेअरिंगवाले मॉडेल आहे.
क्या बात, क्या बात आहे मित्रांनो, पॉवर स्टेअरिंग वाला मॉडेल आहे, ते पण 2015ची गाडी.
हां, 15ची गाडी.
ज्यांना ट्रॅफिकमध्ये प्रॉब्लेम आहे, एक छोटी गाडी पाहिजे, ज्यांच्या घरी मोठमोठ्या गाड्या ऑलरेडी आहे, पण छोटी गाडी एक टू व्हीलर सारखी आपल्याला वापरायला पाहिजे, तर टू व्हीलरच्या प्राइसमध्ये गाडी घेऊन जावा मित्रांनो.
ही इटिओस लिव्ह आहे, 2013ची पेट्रोल गाडी, फक्त 60,000 किलोमीटर चालली आहे विथ रेकॉर्ड.
क्या बात आहे,
ती मिळणार तुम्हाला फक्त 3,10,000 रुपयामध्ये तुम्हाला.
क्या बात आहे मित्रांनो, 3,10,000 रुपयामध्ये तुम्हाला लिवा मिळते, ते पण सुंदर अशी टोयोटाच्या इंजन सोबत, दबदबा गाजवणारा इंजन मित्रांनो टोयोटा.
2013ची पेट्रोल ॲस्टा मॉडेल आहे गाडी.
क्या बात आहे,
हा, push button start top model आहे. मिळणार आहे सर तुम्हाला फक्त 3,10,000 रुपयामध्ये गाडी.
क्या बात आहे. 3,10,000 रुपयात तुम्हाला मित्रांनो i20 मिळते, घेऊन जा मित्रांनो.
2014ची i20 elite model आहे, स्पोर्ट्स मॉडेल आहे. तुम्हाला मिळणार आहे सर फक्त 3,75,000 रुपयामध्ये.
3,75,000 रुपयात न्यू लुक ते पण.
New look.
क्या बात आहे.
2012ची गाडी सर पेट्रोल ही. तुम्हाला मिळणार आहे फक्त पेट्रोल गाडी स्विफ्ट VX आहे. खूप मागणी गाडीला.
हा बरोबर.
2,80,000 रुपयामध्ये तुम्हाला देणार आपण गाडी.
क्या बात आहे, 2,80,000 रुपयात मित्रांनो तुम्हाला स्विफ्ट मिळते, ते पण तुकडा शेपमध्ये.
ही 2017ची गाडी तुम्हाला i20 diesel model आहे, स्पोर्ट्स मॉडेल, मिळणार आहे तुम्हाला फक्त सर 5,30,000 रुपयामध्ये.
क्या बात आहे मित्रांनो, 5,30,000 रुपयात न्यू शेप, ते पण ड्युअल टोन मध्ये गाडी मित्रांनो, रेड ब्लॅक कॉम्बिनेशन मध्ये सुंदर गाडी घेऊन जा मित्रांनो.
2016ची क्विड आहे तुम्हाला.
हा,
ही मिळणार आहे तुम्हाला फक्त 2,60,000 रुपयामध्ये क्विड गाडी.
क्या बात आहे, 2,60,000 रुपयात, म्हणजे ज्यांना आल्टोचं पण बजेट आहे, थोडंसं डिफरंट पाहिजे काहीतरी, सुंदर गाडी मित्रांनो.
2013ची VXI petrol आहे, 60,000 किलोमीटर चालली आहे. तुम्हाला मिळणारी गाडी सर फक्त 3,65,000 रुपयामध्ये VXI petrol Dzire,
क्या बात आहे, ते पण Dzire. क्या बात आहे मित्रांनो, 3 लाख किती मित्रांनो, आगेन विचारलं मी, 3,65,000 रुपयात पेट्रोल डिझायर तुम्हाला वेल मेंटेन कंपनी रेकॉर्ड गाडी घेऊन जा मित्रांनो.
3,65,000 रुपये. 2017ची गाडी आहे, ग्रँड i10 petrol model, मिळणार आहे तुम्हाला फक्त सर ही 3,95,000 रुपयामध्ये.
मान सन्मान.
मान सन्मान थोडंफार होणार तुमचा.
क्या बात आहे.
2017ची LXI petrol model आहे, मिळणार आहे सर तुम्हाला फक्त 3,40,000 रुपयामध्ये.
क्या बात आहे.
2013ची Honda city sir, CNG fitment केलेली गाडी आहे, वेल मेंटेन गाडी, आउटफिटेड CNG, तुम्हाला मिळणार आहे सर फक्त 3,25,000 रुपयामध्ये.
आउटफिटेड. क्या बात आहे. 3,25,000 रुपयात होंडा सिटी मित्रांनो, ते पण CNG सोबत गाडी आहे. सुंदर अशी डील.
2012ची पेट्रोल गाडी अजून एक होंडा सिटी तुम्हाला, एस मॉडेल आहे पण तुम्हाला ते मिळणार तुम्हाला फक्त 2,95,000 रुपयामध्ये.
हा, मान सन्मान.
मान सन्मान होणार आहे. ही इऑन गाडी सर तुम्हाला 2014ची गाडी आहे, ही मिळणार आहे तुम्हाला फक्त 2,10,000 रुपयामध्ये.
हा, क्या बात आहे मित्रांनो. टू व्हीलरच्या किमतीत आज टू व्हीलर जरी घ्यायला गेलं 3-3 लाख रुपये लागतात. बुलेट जरी घ्यायला गेले तर त्याच प्राइस मध्ये तुम्हाला सुंदर अशी छोट्या सेगमेंटमध्ये गाडी मिळते.
तर 13ची गाडी सर, ब्रिओ ऑटोमॅटिक, लेडीजसाठी जास्त करून खूप मागतात लोक, कस्टमर ना, चाहते गाडी लेडीजसाठी खूप जादा गाडी आणि मिळत नाही मार्केटमध्ये.
हा, चाहती गाडी लेडीजची, बरोबर बरोबर.
हां, ही 13ची ऑटोमॅटिक ब्रिओ आहे सर, तुम्हाला मिळणार आहे फक्त तुम्हाला 3,35,000 रुपयामध्ये.
क्या बात आहे मित्रांनो. ऑटोमॅटिक ब्रिओ सहसा मार्केटमध्ये मिळत नाही आणि या गाडीचा जो लुक आहे ना, लेडीजला आवडणारा लुक आहे आणि प्रत्येकी लेडीजची चाहती गाडी मित्रांनो ही. आणि किंमत किती सांगितली?
ही 3,35,000 रुपये. 2019ची होंडा जॅझ आहे ऑटोमॅटिक, तुम्हाला 50,000 किलोमीटर चालली आहे, पेट्रोल गाडी, मिळणार आहे फक्त तुम्हाला 6.5 लाख रुपयाला.
हा, पेट्रोल. क्या बात आहे. न्यू लुक मध्ये.
न्यू लुकमध्ये जॅझ आहे. 2018ची गाडी आहे, CNG Celerio, तुम्हाला फक्त 50,000 किलोमीटर चालली आहे, Company with CNG with record.
हा, company fitted. क्या बात आहे.
ती मिळणार तुम्हाला फक्त सर 3,80,000 रुपयामध्ये, फक्त 50,000 किलोमीटर चालली गाडी.
आणि किलोमीटर किती आहे? क्या बात आहे मित्रांनो. कंपनी फिटेड CNG. ज्यांना रेड कलर आवडतो मित्रांनो, स्पेशली ह्या गाडीत रेड कलर जास्त अवेलेबल नाहीये, व्हाईटच आहे.
व्हाईट सिल्वर जास्त करून आहेत, रेड कलर खूप कमी गाड्या आहेत.
हा, तर मित्रांनो रेड ब्युटी आज तुमच्यासाठी 3,80,000 रुपयात 50,000 किलोमीटर चाललेली सुंदर अशी गाडी.
2016ची गाडी पेट्रोल मॉडेल मिळणार आहे सर तुम्हाला फक्त ती 5,60,000 रुपयामध्ये गाडी.
क्या बात है,
ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे अजून होंडा सिटीमध्ये 5 ते 6 मॉडेल्स अवेलेबल आहे तुम्हाला.
क्या बात है.
2017ची गाडी सर ही SV model, ही मिळणार तुम्हाला फक्त सर 5,75,000 रुपयामध्ये.
हा, मान सन्मान त्यात पण सिंगल होणार.
मान सन्मान होणार तुमचा त्याच्यात, Single owner. 2022ची सर न्यू लुकमध्ये डिझायर आहे तुम्हाला, CNG company fitted, ही मिळणार तुम्हाला फक्त सर 5,75,000 रुपयामध्ये.
क्या बात है. कंपनी फिटेड CNG सोबत
कंपनी फिटेड CNG, 50,000 kilometre चालली गाडी, With service record.
with service record. मित्रांनो, कंपनी फिटेड CNG ची मागणी करताना तुम्ही डिझायर मध्ये आज तुम्हाला कंपनी फिटेड CNG Dzire घेऊन आलेलो आहे, ते पण किंमत किती?
575च्या.
575 मध्ये सिंगल ओनर गाडी घेऊन जा मित्रांनो.
त्याची ऑटोमॅटिक होंडा सिटी सर ही.
क्या बात.
हे टॉप मॉडेल तुम्हाला सनरूफ मिळेल तुम्हाला याच्यामध्ये, alloy wheels, push button start मिळेल तुम्हाला सगळं.
क्रूज कंट्रोल वगैरे सगळं. किंमत किती राहणार?
ही किंमत फक्त सर तुमच्यासाठी 5,60,000 रुपयामध्ये.
5,60,000 रुपयात मित्रांनो सनरूफचा शोक आणि ऑटोमॅटिकचा शोक पूर्ण करा होंडा सिटीमध्ये मित्रांनो.
ही 2019ची गाडी सर ही पण टॉप मॉडेल आहे, VX model. हे मिळणार तुम्हाला फक्त सर 7,10,000 रुपयामध्ये तुम्हाला.
यात पण सनरूफ वगैरे सगळे फीचर आले.
यात पण सनरूफ वगैरे तुम्हाला सगळं अवेलेबल. ही 2015ची गाडी आहे ऑटोमॅटिक होंडा सिटी, ही मिळणार आहे तुम्हाला फक्त सर 5,25,000च्या रेंजमध्ये.
त्यात पण मान सन्मान.
त्यात पण मान सन्मान होणार. ही 2019ची सेंट्रो ऑटोमॅटिक सर, लेडीजसाठी जास्त करून प्रिपेअर करतात लोक.
बरोबर.
हां, ही गाडी रनिंग झाली फक्त 17,000 किलोमीटर चालली आहे, विथ रेकॉर्ड, Service record.
क्या बात आहे. सर्व्हिस रेकॉर्ड भेटणार. क्या बात.
गाडी वेल मेंटेन आहे, मॅग्ना मॉडेल आहे. हे मिळणार तुम्हाला फक्त सर 4,10,000 रुपयामध्ये गाडी.
मित्रांनो, 4,10,000 रुपयात ॲटोमॅटिक गाडी तुम्हाला, ते पण लेटेस्ट शेपवाली सँट्रो घेऊन जा मित्रांनो.
2021ची गाडी सर, 60,000 किलोमीटर चालली, टियागो पेट्रोल, मिळणार आहे तुम्हाला फक्त सर 4,40,000 रुपयामध्ये, pure petrol, ड्युअल टोनमध्ये गाडी.
हां, क्या बात आहे. Pure petrol, ते पण डबल टोन मध्ये गाडी.
ही अर्टिगा 2017ची पेट्रोल गाडी आहे, मिळणार आहे तुम्हाला फक्त 6,15,000 रुपयामध्ये. ZXI model आहे, प्युअर पेट्रोल With record.
क्या बात आहे. मान सन्मान.
मान सन्मान होणार तुमचा थोडाफार. 2014ची ही सँटाफे मॉडेल आहे सर, मिळणार आहे तुम्हाला फक्त ही 6,30,000 रुपयामध्ये तुम्हाला.
क्या बात आहे. म्हणजे क्रेटाच्या वरचं मॉडेल.
क्रेटाच्या वरचं मॉडेल आहे ही, 6 सीटरमध्ये तुम्हाला ना का
हां मित्रांनो, क्रेटापेक्षा तुम्हाला ही थोडीशी बल्की दिसत असेल गाडी, आणि गाडी बल्की सुद्धा आहे आणि सुंदर अशी गाडी, हिला सगळे फीचर वगैरे सगळे मिळणार.
Sir. Diesel automatic, 2024ची गाडी, अनरजिस्टर गाडी आहे, शोरूमची गाडी, डेमो नाही, अनरजिस्टर गाडी आहे ही.
अच्छा,
शोरूमपेक्षा तुम्हाला 1.5 लाख रुपये कमी नाही मिळणार तुम्हाला ही. 17 लाख रुपयाला SX take petrol model आहे तुम्हाला.
क्या बात. Optional model.
Optional नाही, सेकंड टॉप आहे, SX टेक मॉडेल आहे तुम्हाला.
अच्छा अच्छा, याला सनरूफ वगैरे सगळं मिळणार, फक्त व्हेंटिलेटेड सीट सोडून आहे का?
सनरूफ वगैरे सगळं आहे तुम्हाला, सगळं सगळं. व्हेंटिलेटर सीट पण आहे तुम्हाला याच्यामध्ये. हो,
मित्रांनो, ही अनरजिस्टर गाडी आहे. ज्यांना कोणाला अनरजिस्टर माहिती नाही त्यांना सांगतो मी की हिला नंबर सुद्धा नाही आहे. नंबर सुद्धा तुम्हाला ज्या जिल्ह्यातला ज्या जागेवरची पासिंग पाहिजे ती तुम्ही पासिंग करू शकता. या गाडीचे पहिले ओनर देखील तुम्हीच राहणार. म्हणजे शोरूम गाडीच आहे, फक्त शोरूमपेक्षा तुम्हाला 1.5-2 लाख रुपये ही स्वस्त मिळणार मित्रांनो.
कमी नाही मिळणार, स्वस्त मिळणार. 2021ची गाडी आहे, 3000 किलोमीटर चालली गाडी फक्त.
विश्वास ठेवणार का कोणी?
100% सर, गाडी विथ रेकॉर्ड आहे गाडी तुम्हाला, शोरूम रेकॉर्ड
क्या बात आहे. मित्रांनो, 3000 किलोमीटर चालल्यावर कदाचित कोणाच्याही मनात शक येणार, पण तुम्हाला या गाडीची सर्व्हिस हिस्ट्री मिळणार. सर्व्हिस रेकॉर्ड तुम्ही आधी चेक करा, मगच इथं या गाडी घ्या.
पूर्ण चेक होतं.
आणि ही गाडी डिझेल आहे, पेट्रोल आहे?
पेट्रोल IMT model आहे तुम्हाला,
आणि हिला सनरूफ वगैरे सगळं फीचर.
सनरूफ आहे तुम्हाला याच्यामध्ये. तुम्हाला हे सेकंड टॉप मॉडेल आहे, SX model आहे.
अच्छा मित्रांनो, नक्की या गाडीसाठी व्हिजिट करा. शोरूमच गाडी असल्यासारखी मित्रांनो, 3000 किलोमीटर वाली गाडी काही जुनी गाडी नसती. साहेब, खूप खूप आभार तुमचे, धन्यवाद. तुम्ही एवढा सगळा स्टॉक आमच्या पब्लिकला एकदम चांगला दाखवला, प्राइस पण चांगली होती, नक्कीच आमच्या पब्लिकला आवडला पण असेल. तर यायला कुठं लागणार पब्लिकला?
याला सर तुम्हाला आपल्या कोथरूडमध्ये आपले दोन ऑफिस आहेत, एक म्हात्रे पोल DP रोडला आहे आणि एक पटवर्धन बागेजवळ आहे आपलं ऑफिस.
हा, क्या बात आहे. आणि जेवढा काही स्टॉक लोकांनी बघितला, जर त्यांना व्हॉट्सअपवर डिटेल्स वगैरे पाहिजे असेल तर पाठवता.
मिळून जातील, त्यांनी कॉल मेसेज किंवा काय केलं तरी 5 मिनिटाच्या अंतर त्यांना मिळून जाईल लगेच.
आणि मी असं ऐकलंय की 2016च्या नंतरच्या गाड्यांवरती आपल्या इथं,
काही गाड्या त्याच्यात मिळून जातील तुम्हाला, वॉरंटी वगैरे मिळून जातील तुम्हाला 2016 नंतरच्या गाड्यांना.
अच्छा मित्रांनो, 2016च्या नंतरच्या गाड्यांवरती तुम्हाला वॉरंटी देखील मिळणार आहे, आत्ताच सरांनी सांगितलं तुम्हाला. तर वाट कशाची बघताय, नक्की तुम्ही व्हिजिट करा, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि सुंदर असा स्टॉक घेऊन जा मित्रांनो.